फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाचा बहुचर्चित विस्तार अखेर नागपुरात संपन्न झाला. राजभवनात एकूण 39 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यातील 19 जण भाजपचे आहेत. भाजपनं मंत्रिपदासाठी निवड केलेली नावं पाहता त्यात फडणवीसांचा प्रभाव अगदी स्पष्ट दिसतोय. devendra fadanvis यांनी त्यांच्या सहकाऱ्यांची निवड करताना सत्तेत सहभागी असलेल्या आपल्या मित्रपक्षांना सूचक संदेश दिले आहेत. कसे ते आपण पुढे पाहूया. उपमुख्यमंत्री eknath shindeंच्या शिवसेनेला त्यांच्याच बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात चितपट करण्याची तयारी भाजपकडून सुरू झालेली आहे. ठाण्यात शिवसेनेचे 6 तर भाजपचे 9 आमदार आहेत. त्यामुळे शिंदेंच्या बालेकिल्ल्यातच भाजप मोठा भाऊ झालाय. 2022मध्ये eknath shinde मुख्यमंत्री झाले. devendra fadanvis यांना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं. तेव्हा त्या मंत्रिमंडळात भाजपनं ravindra chavan यांना संधी दिली. त्यांच्याकडून सार्वजनिक बांधकामसारखं मजबूत खातं दिलं. चव्हाण डोंबिवलीचे आमदार आहेत. चव्हाण यांच्याकडे प्रदेशाध्यक्षपद गेल्यास ते ठाण्यातील भाजपची ताकद आणखी वाढवतील. तसं झाल्यास त्यांचा फटका थेट शिवसेनेला बसेल. ravindra chavan मुख्यमंत्री फडणवीस यांचे अतिशय निकटवर्तीय समजले जातात. फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात ravindra chavan यांना स्थान देण्यात आलेलं नाही. आता त्यांचं नाव थेट प्रदेशाध्यक्षपदाच्या शर्यतीत आहे असं म्हटलं जाते. 2029मध्ये भाजप स्वबळावर सत्तेत असेल असं अमित शाह विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी म्हणाले होते. ही 100% भाजपची कामगिरी पूर्ण करण्याची जबाबदारी मंत्रिपदाच्या ओझ्यातून मुक्त झालेल्या चव्हाणांकडे दिली जाऊ शकते. चव्हाण यांना मंत्रिमंडळात संधी न देणाऱ्या फडणवीसांनी ganesh naik यांच्या रूपात तगडा नेता मंत्रिपदी आणला आहे. नाईक 2019मध्ये भाजपकडून पहिल्यांदा आमदार म्हणून विजयी झाले, पण 2022मध्ये त्यांना मंत्रिपद मिळालं नाही. पण आता फडणवीसांनी लेट पण थेट चाल खेळलेली. नवी मुंबईच्या ganesh naik यांना फडणवीसांनी मंत्रिपद देत ताकद दिली. त्यामुळे आता नाईक यांच्याकडून आक्रमक राजकारण सुरू केलं जाईल. नाईक यांचं नवी मुंबईत चांगलं वर्चस्व आहे. नवी मुंबई ठाणे जिल्ह्यातच येते. त्यामुळं नाईकांना ताकद देत फडणवीसांनी शिंदेंना बालेकिल्ल्यात धक्का देण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावल्याची चर्चा आहे. ठाणे जिल्ह्यात जसे भाजप आपले वर्चस्व वाढवताना दिसत आहे, तर तुम्हाला काय वाटतं? काही वर्षात पूर्ण मुंबई भाजप एक हाती आपलं साम्राज्य उभा करेल का? तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व अशाच माहितीसाठी Vishay Asay चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.